देवेंद्रजी, अ, मतदान अ, पार पडलेलं आहे. जनतेचा कौल काय राहील, काय अपेक्षा आहे, काय अंदाज आलाय?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
सर, अजून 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 आकडे अजून
राहुल गांधी ने आरोप किया है, अदानी के
संपर्क साधला जात आहे.
आकडे अजून आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
ऊपर राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी उनको बचा रहे हैं.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास पंचवीस तीस मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे.
अपक्षांशी संपर्क अप- अपक्षांशी संपर्क साधला जात आहे असं कळतंय.
राहुल गांधी ने आरोप किया,
भाजपकडून काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न.
आम्ही अजून तरी कोणाशी संपर्क साधला नाही.
भाऊ, राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी अदानी को बचा रहे हैं, ऐसे राहुल गांधी ने आरोप किया.
भाऊ, लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर
राहुल गांधी रोज बोलते हैं, उसमें कौन सी बड़ी बात है?
भाऊ, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए, एग्जिट पोल जो आया है.
देखिए, एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते हैं, नेता बोलते नहीं है.
अदानींवर अमेरिकेत गुन्हा
भाऊ भाऊ अ, ज्या पद्धतीनं
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे ही टक्केवारी वाढत आहे असं दि- वाटतंय का आपल्या राजकीय अनुभवातून काय?
दाखल झालेला आहे.
नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत.
भाजपचे व्हावा भाजपचा व्हावा.
कुठली चर्चा नाही. आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भाव पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे, भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
भाऊ, ही जी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे,
मला ते किती वेळा तेच ते विचाराल काय अजून आहे?
भाऊ, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, याला तुमच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत असायला पाहिजे?
मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे, हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्या बद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.